हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दयानंद विश्वनाथ Killare लातूरवरून बोलतो. तर इथं अगोदर आपण ज्वारीच पेरली होती. वरून पाऊस पडल्यामुळे ज्वारी जरा पातळ झाली आणि मर लागली आहे, त्यामुळे ज्वारी आपण मोडून पेरू लागलो आहे. तर ह्या रानला आपण अगोदर उडीद पेरला होता. दोन एकर रान इथं आहे आणि इथं उडीद पेरल्याच्यानंतर आपण दोन वेळा त्रिसूत्री मारली ह्या रानला. तर मित्रांनो असा आहे का बघा, म्हणजे काय तर बोलायचं आणि काय तर ऐकायचं असं पण नाही. तर हे बघा असं मोकळ्या रानामध्येच आहे मी, सेंटरला आहे बरं का, उन्हामध्ये. तर इथं बघा, हे बघा असा गांडूळ असा गांडूळ निघाला आणि गांडूळ निघाला म्हणूनच मी हा व्हिडिओ काढला आहे. तर हे गावरान गांडूळ आहे मित्रांनो, ह्याची साईज बघा तुम्ही. आणि कोरडबाई रान आहे, काही कंटिन्यू पाण्याचं रान नाही, तरी पण हे बघा अशी गांडूळ निघालेत, तयार झालेत. तरी आपल्या त्रिसूत्रीची कमाल आहे म्हणायचं. आणि जमीन इतकी अशी भुसभुशीत झाली आहे. तर आता हे ज्वारी पातळ झाल्यामुळे आपण डबल पेरतोय बरं का. तर ह्याला फक्त आपण बीज पेरतोय, कुठलाच खात वगैरे म्हणा, सेंद्रिय खत म्हणा, जैविक खत म्हणा, काहीच टाकायची गरज नाही. तर तुम्हाला मी ते पण पण दाखवतो. आता तरी काम आहे. धन्यवाद.